इतक्या वर्षांना आम्ही दुसरे औषध वापरले, मात्र त्याच्यात काय आम्हाला फरक दिसला नाही.
हा. हम्म.
मात्र ह्या वर्षी डब्ल्यू एम एफ मुळे आता हे सहा महिने व्हायच्या मार्गावर आहे प्लॉट, तरी नंबर एक रिझल्ट आहे ते.
हो हो. नमस्कार.
नमस्कार.
अ, आपला परिचय?
माझं नाव शेख महमूद शेख अन्सर, राहणार मंगळूर बुद्रुक, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
आपला मोबाईल नंबर?
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसाठ सत्याहत्तर पंचावन्न.
बर. आता ज्या प्लॉटवर आपण उभे आहे हा किती एकरचा प्लॉट आहे हळदीचा?
हे एक एकर पाच गुंठे असून.
तर किती वर्षाला तुम्ही हळद पीक उत्पादन घेताय?
आम्ही सर पाच सहा वर्षांनी घेतो.
सहा वर्ष.
हो.
बर. आता जे प्लॉटवर आपण उभे आहे या प्लॉटसाठी तुम्ही आमची नेचर केअरची जी काही उत्पादनं वापरलीत त्या संदर्भात आपल्याला थोडक्यात माहिती द्यायची.
हम्म.
तर तुम्ही जे हुमणीसाठी जे प्रोडक्ट वापरला ग्रबगार्ड, त्या संदर्भात तुम्हाला काय अनुभव आला आणि कसं वाटला तो प्रोडक्ट?
हम्म. हम्म. नाही सर, नंबर एक रिझल्ट आहे. गरबगारचे हुमणीसाठी नंबर एक रिझल्ट आहे.
बर.
हां.
ते तुमच्यापर्यंत कसा पोहोचला?
तर सर आमचे एक अं, ओळखीचे आहेत मित्र, भालेराव म्हणून वसमतचे, आडत दुकान आहे त्याची.
बर. बर. ओके.
त्याला फोन लावला होता मी की सेठ मला काही ह्या वर्षी सांगा जैविकमध्ये.
हम्म, हम्म. ओके.
तर ते म्हणले तुम्ही रुद्राक्ष एजन्सीवर जा आणि हा परभणीमध्ये तिथून गरब गार्ड आणा आणि टाका.
परभणी. हो. हम्म. बर.
तर गरब गार्ड आणायला गेलो काळे सरपशी, तर त्यानं गरब गार्ड दिलं आणि म्हणले हे टाकल्यानंतर वीस दिवसानं डब्ल्यू एम एफ टाका म्हणले महमूद भाई.
हम्म. हम्म. डब्ल्यू एफ हा कशासाठी सांगितलं तुम्हाला ते?
हा. हे डब्ल्यू एम एफ मला हे कंदसडीसाठी सांगितलं सर.
हळद कंदसडसाठी.
हा.
बर. काय वाटलं तुम्हाला ते?
तर हे डब्ल्यू एम एफ चे सर नंबर एक रिझल्ट आहे.
बर.
हम्म. इतक्या वर्षांना आम्ही दुसरे औषध वापरले, मात्र त्याच्यात काय आम्हाला फरक दिसला नाही.
हा. हम्म.
मात्र ह्या वर्षी डब्ल्यू एम एफ मुळे आता हे सहा महिने व्हायच्या मार्गावर आहे प्लॉट, तरी नंबर एक रिझल्ट आहे ते.
हो हो. बर. किती वेळा सोडलं तुम्ही?
मी दोन वेळेस सोडलो सर.
दोन वेळा सोडलं.
हो.
म्हणजे सहा किलो सोडले एक.
हा, एका एकराला सहा किलो सोडलो.
बर, ठीक आहे. तर गेली इतके वर्ष झालं अ, दुसरे प्रोडक्ट ते वापरत होते, त्यांना कुठलेही कंदसडीसाठी कुठल्याही प्रोडक्टचे रिझल्ट मिळाले नाही. आणि त्यांनी आता अगोदर म्हणजे व्हिडिओच्या पहिले ते बोलताना म्हणले की तीन वर्षाला मी इतका परेशान होतो अ, हळद कंदसडीसाठी, आणि कृषी डब्ल्यू तुमचा प्रोडक्ट माझ्यापर्यंत आला रुद्राक्ष ॲग्रो एजन्सी परभणी यांच्या माध्यमातून, आणि मी ते दोन वेळेस सोडला तर कुठेही स- एवढ्या प्लॉटमध्ये कुठेही कंदसड नाहीये आणि प्लॉट पण एवढा सुंदर बसलेला आहे. आता प्लॉटची हाईट या ठिकाणी बघा, प्लॉटचे पा- स- हळदीच्या पानाची साईज बघा, एक नंबर प्लॉट बसलेला आहे. आणि हे पण वरी करून दाखवा, तरी सेंग पण आता पुढे भरल्यानंतर तुम्हाला साईज दिसेल याची. खूप मोठ्या प्रमाणात फुटवा पण चांगल्या पद्धतीने त्यांचा डेव्हलप झालेला आहे. बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल आपण?
ते नाही, हे डब्ल्यू एम एफ वापरायला पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्यानं वापरायला पाहिजे.
आणि खर्चाच्या हिशोबाने काय वाटलं तुम्हाला? डब्ल्यू जे खर्च आला कंदसडीसाठी तर काय वाटलं तुम्हाला?
हम्म. तर खर्च साहेब ह्याचा फार कमी आहे.
फार कमी आहे.
हम्म.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता यांच्याकडनं ऐकलेलंच आहे की खर्च सुद्धा कमी होतो आणि कंदसड सुद्धा थांबते. तर आपल्याला एवढाच मेसेज द्यायचा आहे की नेचर केअरचं कृषी डब्ल्यू एफ हळद पिकासाठी तर चालतंच, केळी किंवा बाकीच्या कुठल्याही मुळकूज, कंदसड बाकीच्या पिकामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होतो. सर्वत्र महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहे. आपण वापरा, आपल्या शेतकऱ्या शेतकरी मित्रांना सांगा आणि आपल्या पिकामध्ये होणारी कंदसड शंभर टक्के थांबवा, ही मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगतोय. धन्यवाद.